नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी आपण सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित आहे. त्यांची खरेदी विक्री याच्याबद्दल माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आज बघा, अतिशय हाऊसफुल असा हा बाजार भरलेला आहे. त्याचं कारण असं आहे की 21 डिसेंबर रोजीचा सांगोला बाजार बंद होता. सांगोल्यामध्ये महानगरपालिकेची मतमोजणी असल्यामुळे हा बाजार रद्द करण्यात आलेला होता. खरेदी विक्रीसाठी अधिक प्रमाणात लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघा, अतिशय मजबूत शरीराची अशी ही म्हैस आहे. कास सुद्धा जबरदस्त अशी सोडलेली आहे. किती दिवस टायमिंग होईल? 4-5 दिवस. किती आहे? दुसऱ्यांदा खाली होणार आहे. बघा, दुधाला सुद्धा चांगल्या प्रकारचे दिसते. सडामध्ये अंतर आहे. पहिल्या हाताला दूध किती पिळाले?
8 लिटर.
8 लिटर.
8 लिटर.
दोन्ही टायमिंगची मिळून.
दोन्ही टाइम.
आता दुसऱ्या वेताला 10 पर्यंत जाईल. बघा, पहिल्या वेताला 8 लिटर दोन टायमिंगची मिळून दिलेला आहे आणि आता दुसऱ्या वेताला 5 दिवस अवकाश आहे. एक 10 लिटर पर्यंत जाण्याची शक्यता आहे किंवा जाईल आणि त्याच्या पुढे सुद्धा दूध येईल. बघा, अतिशय चांगल्या स्वरूपाचं संगोपन हिचं केलेलं आहे. गाव कोणतं आहे?
जांभळवाडी.
जांभळवाडी. तालुका कवठे मंकाळ.
कवठे मंकाळ.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पुंडलिक श्रीपती दांगडे.
हा.
9422 400153.
हा. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी ही म्हैस आहे. किंमत काय सांगता येईल?
किंमत 92.
92. कितीपर्यंत सुटेल तरी? 75. बघा, मालकाने 92,000 सांगायला सांगतायत, पण 75 पर्यंत फायनल सोडूया म्हणतायत. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता पण हे मोठ्या मापाची अशी ही म्हैस आपण कव्हर करतोय. बघूया, मालकाला हिची माहिती विचारून घेऊया. किती वंदा होई?
चौथा आहे.
चौथा आहे काय? पोटातला चौथा आहे. किती दिवस टायमिंग आहे अजून?
7-8, 10 दिवसात.
10 दिवस. बर. दूध काय दिलंय अगोदरच्या वेळ? 5 लिटर.
काढून घे काय.
बर, बघा, काढून घ्यायचं गॅरंटी बरोबर म्हैस देणार म्हणतायत मालक. दोन्ही टायमिंगची मिळून किती दिलंय तिसऱ्या वेताला?
5 आणि 4 9, 9 लिटर.
9 लिटर.
हां, सकाळपारी 5 काढायचे आणि संध्याकाळी 4.
बर, बघा, 9 लिटरची गॅरंटी मालक देत आहेत. तिसऱ्या वेताला 9 लिटर दूध दिलंय आणि चौथ्या वेताला आता खाली होणार आहे. 10 दिवस अवकाश आहे. काय मागणी झाली का हिची? किती मागती?
81.
81ला. तुम्ही किती म्हणताय?
90 म्हणलं.
बघा, 81,000ची मागणी झाली आणि मालक म्हणतायत 90,000 रुपये. बर, गाव कोणतं आहे तुमचं?
खवे.
हा, खवे.
खवे.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90,000.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9 बाळूजा.
Mobile number?
9881.
9881 0 04
04. 04. 8762.
8762. पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. बघा, तुम्ही बघू शकता, कासलं सुद्धा जबरदस्त असे आहे. बघा, संगोपन सुद्धा हिचं जबरदस्त असं केलेलं आहे. किती यंदा होई?
तिसरं येत आहे.
तिसरं वेत आहे काय? बर, दुसऱ्या वेताला काय पिळाली?
12 लिटर.
12 लिटर.
हां,
बर, काय मागणी झाली काय?
मागते तिथे 75ला.
कितीला? तुम्ही काय म्हणताय?
मी सांगायला 90 सांगतोय.
पण फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल 80 झालं तरी.
80 झालं तर तेच म्हणतायत मालक. बघा, जबरदस्त असे टॉप क्वालिटीची म्हैस आहे. नाव आणि मोबाईल नंबर घेऊया आपण त्यांच्याकडून. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा. नाव आणि मोबाईल नंबर.
धोंडराम बाबासो मोठे, कंटी.
हा.
तालुका जत.
हा.
गाव कंटी, तालुका जत. मोबाईल 9921160939.
ओके, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता ह्यांच्यासोबत.
हा.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. मालकाला याची माहिती विचारून घेऊया. कासलं सुद्धा चांगल्या प्रकारचे आहे. किती यंदा होई? वेत किती आहे? चौथं. तिसऱ्या वेताला दूध किती दिलं हिनं? तिसऱ्या वेताला दूध किती दिले म्हणजे?
तिसऱ्याला
हा,
संध्याकाळी सकाळी 4, संध्याकाळी 3, 3.5 दे. हिरवं खायला घाला पाहिजे त्याला.
बर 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 म्हणजे 7 लिटर पिळाले दिवसाला.
7 7 100% 7 पिळते.
बर बर
वाळलं घातलं तरी, वाळलं खायला घातलं तरी पिळते 7.
बर. आता किती दिवस अवकाश येईल?
झाला आता एक 4 दिवसात येईल.
4 दिवसामध्ये वेळ. बघा दिवस पूर्ण झाले तर आता एक 4 दिवस घेतील असं मालक म्हणतायत. चौथ्या वेताला खाली होणार आहे. काय मागणी झाली का हिची?
65ला मागितले पण 70 द्यायचे.
65ची मागणी झाली, 70ला द्यायचे, त्याच्या आत होणार नाही.
70,000.
ओके, 65 पर्यंत मागायला लागली म्हणतात मालक, पण 70ला फायनल करूया. गाव कोणतं आहे तुमचं?
सांगोला
सांगोला. ओके. प्रत्येक बाजारामध्ये असताय का शेतकरी?
नाही ना, शेतकरी.
ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
पोपट केदार सर.
हा,
94 23 32 96 46.
94 23 32 96 46. बघा, पाहिजे असेल तर त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता, ही पहिला रो दिसते. आता हिची माहिती आपण विचारून घेऊया मालकाला, पहिल्यांदा पूर्णपणे बघूया. ही पहिला रो आहे ना?
हा, पहिला
हे प्युअर मोरा आहे का?
प्युअर मोरा.
प्युअर मोरा आहे. किती दिवस बाकी आहेत अजून हिला?
अजून 15 दिवस.
15 दिवस. बर, 15 दिवस अजून हिचे बाकी आहेत. काय मागणी झाली का?
झाली की.
किती?
80पर्यंत.
80 पर्यंत मागणी होतीये. तुम्ही किती म्हणताय?
95.
95. फायनल कितीपर्यंत होतील?
85पर्यंत.
बघा, सांगायला 90-92 आहेत म्हणतात मालक, पण 85 पर्यंत फायनल करूया म्हणतायत. 80 पर्यंत मागणी झाली आहे हिची. आज किती आणलेत म्हैस?
6.
6. किती विकल्या?
2.
2 विकल्या. हे तुमच्याच आहेत ना? हे बघा, यांच्याच आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नाव महबूब दावल जातगाळ. नंबर 80 80 61 85 52.
80 80 61 85 52. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मोरा, प्युअर मोरा यांच्याकडे तुम्हाला भेटून जातील. प्रत्येक रविवारी सांगोला म्हैस बाजारामध्ये उपस्थित असतात. त्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. मालकाला हिची माहिती विचारून घेऊया आपण. किती वेळा होई? पहिला रोय काय? बर, किती दिवस अवकाश आहे अजून हिला? 8 दिवस. काय मागणी होती काय?
मागणी होती.
कितीपर्यंत?
50 पर्यंत.
50. तुम्ही काय म्हणताय?
फायनल 65 सांगतोय, 60 पर्यंत द्यायचे.
65 सांगताय, 60 पर्यंत देणार आहे. गाव कोणतं तुमचं?
आटपाडी.
आटपाडी, तालुका?
तुला सांगली.
ओके. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर आता डिस्प्ले गेला मोबाईल.
बरं, मोबाईलचा मालकाचा डिस्प्ले गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यांना काय आता काय फोन करून पण फायदा नाही. चला, हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ही म्हैस कव्हर करतोय, मालकाला याची संपूर्ण माहिती विचारून घेऊया. किती वेळा आहे दादा? किती वेळा आहे?
आता चौथी.
चौथं. तिसऱ्या वेताला काय दूध दिलं हिनं?
6, 6, 7, 7.
दोन टायमिंगचे मिळून 6-7 एका टायमिंगचे, मग दोन टायमिंगचे
दोन टाइम 12-13 लिटर जाते.
12-13 लिटर दोन्ही टायमिंगचे मिळून म्हणजे दिवसाला दूध दिलेलं आहे. आणि चौथ्या वेताला खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे अजून?
आता काल वेली.
हा वेली आहे काय?
हा.
खाली काय आहे?
विडे.
खाली रेडी.
बघा, खाली रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. काय मागणी झाली आहे का हिची?
झाली.
कितीपर्यंत मागते ती?
65.
तुम्ही किती म्हणताय?
आम्ही म्हणतो 80.
बघा, आजोबा म्हणतायत 80,000 रुपये. बघा, 65ची मागणी होतीये. गाव कोणतं आहे तुमचं?
शिवण शिवण.
शिवना. नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
देवा चव्हाण.
हा.
मोबाईल नंबर 90964900
लास्ट किती?
0043.
0043. बघा, पाहिजे असेल तर यांच्यासोबत तुम्ही संपर्क करू शकता.